Friends, welcome my channel. आमची त्रिशा आलेली आहे कुठून? अरे बापरे,
आईस्क्रीम द्या बापाला, आईस्क्रीम स्टिक मागितली, आईस्क्रीम आणली
त्रिशा आलेली आहे आमची आजचा मार्केटमधून. तिने आणली आहे काय?
खाली.
पिचकारी. आज आहे Happy Holi. सगळ्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
हॅपी लगेच आग उडले कुत्तो.
नीट बोला असं लवकर. बनवणार आहोत आलूची भाजी आणि काय, कोणती भाजी बनवणार आहोत? आलूची भाजी, पुरी, श्रीखंड, डाळ भात आणि अजून दुसरं बनवणार आहोत भजी.
पुरी पुरी शिकट मारले
सो आता हां, एवढी मोठी पिचकारी घेतलेली आहे, एवढी छान पिचकारी गेलेली आहे.
भजी खायला निघाली आहे. मी पिचकारी ओपन करते,
हे आहे कलर्स, हे आहे बलून्स, हो ना.
दीदी पहिले आईस्क्रीम खाऊन घे, नंतर शांततेने पिचकारी कर.
ही आहे आमची त्रिशा.
ओपन करत
त्रिशाला ही मिळालेली आहे टू फिफ्टीमध्ये ना त्रिशा, प्रिन्सेसची पिचकारी. सो आता आमची त्रिशा कलर
हे काय आम्ही दुसरी घेणार. पप्पा बोलले जी घ्यायची ती घे, बोलले बॅगवाली घे.
आणि इथं लावले आहेत आलू उकडायला. त्रिशाची बॅग, पिचकारी, त्रिशाची पिचकारी. अरे वा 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 वा. माझ्या अंगात त्रिशा असं नको, माझ्या मोबाईलवर पडेल पडलो. कढईमध्ये तापताय तेल आणि इथं मी बघा या पुऱ्या अशा करून ठेवलेल्या आहेत, कारण की मला येत नाहीत गोल पुऱ्या, असं मी अशाच करते. आपल्या पुऱ्या होत आहेत, पुऱ्या फुलत आहेत. पुऱ्यांचा आकार खूपच छोटा आहे. पुऱ्या कशा फुलत आहेत या छानपैकी आता मस्त होणार आहेत. खूप चांगल्या चांगल्या लालसर झाल्या की आपण त्यांना काढून घेणार आहोत. आपण आता बनवणार आहोत भजी आणि याच्यात कांदा आणि आपण घेतलेला आहे आलू, याची भजी बनवणार आहे.
व्हिडिओ बनवणार.
आलूची भजी, कांद्याची भजी चला फ्राय होत आहे. आता आमची भजी झाली आहेत. इथं बघा कुरड्या वगैरे झालेल्या आहेत, मी दाखवते. इथं भजी झालेली आहेत हे करून आणि इथे तुम्ही बघू शकता इथं कुरडया, पापड असे आपण तळलेले आहेत आणि इथे हे पुऱ्या आहेत. त्रिशा झाली आहे तयार, हे बघा लावतीये ती फाउंडेशन आणि लिपस्टिक वगैरे लावून राहिल्यात मॅडम.
आता केता बिता लायले कुत्ती. हॅलो कुत्तो, चंगा चंगे.
हा ड्रेस आहे त्यांचा छान छान. आम्ही आता बघा नैवेद्य बनवला आहे. हा आता नैवेद्य आम्ही देवाला हे करणार आहोत, आमच्या आमच्या देवाला बाप्पाला हे करणार आहोत. होलिका माता की जय हो. आता हे बघा हे आम्ही असं हे ताट तयार केलेलं आहे. इथं बघ, इथं माझ्याकडे पण दाखवते नाही बघा. इथं आम्ही फुलं घेतलेली आहेत, इथं सुपारी, हार वगैरे सगळं घेऊन झालेलं आहे. आणि आता हे आणि नैवेद्य घेऊन आम्ही आता जाणार आहोत. हा असा बाप्पाचा नैवेद्य आहे. आता आपण चाललो होळीच्या पूजेला. फ्रेंड्स, आपण आता चाललो होतो. बघा, मी थोडीच कलर पण घेतलेला आहे. हे आपण आता होळी पेटवण्यासाठी जात आहोत. चला माझ्यासोबत. आता संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत. काय इथं आमच्या इथं आलेली आहे गाय. आता आमची त्रिशा आहे इथं. नाही नाही मी बघितलं. ही बघा त्रिशा तयार झाली, तशी आणलेली आहे. ही आहे आमची
थांब जरा.
होळी. बघा कशी छान
हे ती वेळ, ते खायची वेळ.
फोटो करताय. चला आपण आता होळी त्रिशा, इथं आपण सगळ्यात पहिले पेटवणार आहे.
इधर रूम है बच्चों. हेलो हेलो,
हे बघ, हे मध्ये मध्ये करायला लागले. गाय आली का इकडून?
देवी इथं आपण गाठी दिलेली आहे बघा.
अरे गाठी एक टाकत असते
काही आमच्याकडे पूर्ण टाकतात.
आणि ते हार तर तू खराब करायला लागली. ते हार देवाला ठेवला असता बरं झालं असतं.
नाही, ठीक आहे ना, काही नाही, ते आता याच्यासाठीच आणलं ना.
अब जला दे. माचिस किधर है?
इथं माचीस आहे.
या
मला ते नारळ आतमध्ये टाकावं लागेल.
हो,
मम्मी अगरबत्ती दे ना.
तू पाणी आण बरं, ते पाणी
ववाळून घ्यायचंय नुसतं असं पाणी घ्या.
कुठं टाकू आता हे पाणी?
मला ते इकडे पाणी नैवेद्य
पिऊ का?
ए प्यायचं नाहीये ते, प्यायचं नाहीये.
बघती घाण आहे याच्यात काहीतरी.
इथं देवाला
आया ये लो बाप्पा दी आपका. मेरा हाथ दुख रहा है.
आपण नैवेद्य दाखवतो. फोटो काढला का? एक फोटो पण का. त्रिशा आहे आमची इथं. आपण देवाला ताट दाखवलेलं आहे. होळी पेटवण्याचा कार्यक्रम चालू आहे. प्रसाद आहे का?
Happy Holi. कोणाची पोरी?
Happy Holi, thank you. इथं
ते पप्पाला मी देते.
होळी आम्ही पेटवलेली आहे.
पप्पा हे धरा.
नंतर घेतो बेटा, थांब ठेवून दे तिथं. कालच्या गावऱ्या पेटल्याशिवाय होळी पेटणार नाही.
आमची आता होळी आता छान पेटली. आम्हाला आता त्रिशाला, त्रिशा बाप्पाची पूजा केली का तू? केली का बाई?
वा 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 वा. होलिका पूजा पूजनंच महं करिष्ये.
<laughs>
वा, छान झालं, छान, एकदम सुंदर.
हम्म.
त्याच्यात ते पापड भाजायचा.
टाक.
त्रिशाला कलर लावायला.
छान ला- राहू दे आता, छान दिसतंय.
त्रिशा इकडे ये, इकडे लवकर ये, छान दिसतं इकडे.
राहू दे, राहू दे, छान आहे.
थोडंसंच लावायचं असतं आता, एकदम थोडं, उद्या जास्त लावायचंय.
हिला जास्त.
पडन काय पडन
ए राघव इकडे.
ते बघ काय लाईट बघ लाईट.
अरे वा.
इथं घ्या. Happy Holi. इथे व्हिडिओ घ्या.
बाबा कुठे बाबा? अरे थांब ना. अं, गाईचं पिल्लू कसं तोंड करतं? काय पे बता तू क्या काय पापड़, ये नीचे पुली, ये भदा, ये ऑरेंज कलर की पुदई, आलू की थमते डबल पुली, ये भदा आलू का मेरा मनपसंद और ये दाल पास और गुलाबी पुदई चिकन दो.
हम्म. आणि श्रीखंड आणि श्रीखंड. अरे वा, मस्त आहे त्रिशाचं. Happy Holi सगळ्यांना. तर असा होता हा आमचा जेवणाचा आहे.
अबे
आम्ही आता हे आता जेवण त्रिशाला वाढलंय.
कले होली
त्रिशाच पहिले जेवणार आहे, त्याच्यानंतर ती माझे थोडेसे फोटो काढून देणार आहे आणि मग आम्ही आता जेवून जाणार झोपी. फ्रेंड्स, असा होता हा माझा होळीचा ब्लॉग. हे बघा, ताडको मोड कमी ॲक्च्युली तयार झाले खूप, असं खूपच छान नाही तयार होता आला, पण हा असा गजरा वगैरे लावला होता मी इथे, या साईडला दिसत नाही येतो.
बनाना शर्मिली.
कानातले, छोटासा नेकलेस, अशी छान छोटीशी साधं सिम्पल मेकअप मी आणि ह्या त्रिशाने केला होता गेटअप. सो असा होता आमचा होळीचा दिवस. कसा वाटला सांगा. आणि जर चॅनल बघत असाल तर चॅनलला करा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.
काय?
बाय.